नमस्कार मित्रांनो, मराठी शेतकरी योजना या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या बाबतीतील एक महत्त्वाचे अपडेट आहे. मित्रांनो, सरकारच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेसाठी एक नवीन पोर्टल उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. लाभार्थ्यांना आता अर्जाची स्थिती ऑनलाईन पाहता येणार आहे. आपला मोबाईल नंबर किंवा रजिस्ट्रेशन नंबर टाकून आपल्या अर्जाची सद्यस्थिती पाहता येणार आहे. या संकेतस्थळाची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. या संकेतस्थळावर आल्यानंतर आपल्याला सुरुवातीला लॉग इनचा ऑप्शन दिसतो. त्याच्या खाली बेनिफिशरी स्टेटस दिसते, त्याला आपल्याला क्लिक करायचे आहे. नंतर लाभार्थ्यांनी रजिस्ट्रेशन नंबर किंवा मोबाईल नंबर टाकून OTP generate करायचा आहे. आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर माहिती नसेल तर नो your registration नंबरला क्लिक करून मोबाईल नंबर आणि आधार नंबर आणि त्यावरती आलेला OTP टाकून आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर जनरेट करायचा आहे. सध्या या संकेतस्थळाची टेस्टिंग चालू आहे. लवकरच हे संकेतस्थळ सुरू करण्यात येईल. सध्या यावरील स्टेटस चेक केल्यानंतर आपल्याला एरर येऊ शकतो, परंतु थोड्याच दिवसात हे संकेतस्थळ व्यवस्थित सुरू होणार आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता येणार की नाही या बाबतीत बऱ्याच महिलांना संभ्रम अवस्था निर्माण झाली आहे. अशा सर्व महिलांनी या संकेतस्थळावर जाऊन आपल्या अर्जाची सद्यस्थिती जाणून घ्यायची आहे. धन्यवाद.